Good morning everyone and आमची मॉर्निंग स्टार्ट झालेली आहे अँड मॉर्निंग स्टार्ट विथ काजूच्या बिया <laughs> दाखवतीये. तर हा माझा भाचा आहे आशू.
ना हा आशू
चल तिकडं घाणेरड्या,
उतर मम्मी.
उतर मम्मी. <laughs> नड्यान अय काजूच्या बिया वाचतोय हा चुलीजवळ इथे आणि बसलोय बाजूला आम्ही. शान्या इथे माझं लग्न बिग्न व्हायचं आधी डोले बिले फोडून घेशील. आशू येट पहिला तो पिढाला येट ना मा फाडून तर काय होईल उडात.
काय ना काय म्हणायचा?
ना ओवड
आणि जर उडाला आणि माझा कोणा पूर्णा दिला का जबाबदारी तुम्ही घ्याल.
धर धर पटकन.
आम्ही गुन्हा आणून देऊ.
तुझ्या
पप्पाच्या वरला
धरून ठेवून दे, धरून ठेवून दे, धरून ठेवून
त्या जर माहित आहे काय हो मस्ती तेवढी. आणि हा पोरा कवा शाळा जाणार आहात.
होऊन द्या. चल या तुला दाना आता काय व्हायचं ना वही काय घे
आत्याचे लाड चालू आहेत. म्हणजे मी लाडाची आत्या आहे ना, मला शेंग काय याला काय बोल बिया भाजून पण भेटल्यात, सोलून पण भेटतात आणि साफ करून पण भेटतात.
काजू चाब्या मी बघतो
अशी अर्धा अर्धी साफ करून मी सांगतोय लोकांना व्हिडिओ मध्ये काय आत्याचे लाड करतात आणि ही माणसं मला अशी शेंदारलेले व्हिडिओ दे बिया देतात.
ना
बेस नको तू चल दियाल
थांब
फुकणी फुकणी द्या, फुकणी द्या, दे पटकन.
दे मम्मी याला भूक लागले पकी.
मम्मी बुक ना, मम्मी बुक उडाली.
थांब प्रशोभ.
माझ्यासाठी नारळ पण तोडतायत. कुठे ते आपण काढलेले?
ते काय तेडीशी ते ना यो यो रितेश.
हे बघा, हे ऑलरेडी आम्ही काढलेले आहेत. हा रितेश आहे भाचा माझा, हा एक आशू आहे आणि त्यांना कामाला लावलंय. वरून आताच जस्ट आम्हाला नारळाचं ते नारळ सगळी पडली तर आता फोडून घेतोय. हा नंतर होते आई. आणि माझ्या माझ्या कोयता पण लागला हाताला इथे ना,
हा नको नको,
माझ्या पण लागला हाताला बका बका. कुठं र माझ्या पण हाताला लागलं चांगल्यापैकी नारळ फोडता फोडता. हा बाबा आपल्याला कामं नाही बाबा अशी येत, तरी पण मी एक नारळ फोडलेला आहे.
तू अर्धा मन पोळीला.
पुढे सारे नारळ आम्ही साफ केलेत मस्त. आता घेऊन जायचे बाबा. लाराची आत्या आहे ना मी, त्याच्यामुळे अजून काम चालू आहे बाकी नारळ फोडण्याचं.
खूप जास्त ऊन झालेलं आहे, म्हणजे एक तीन साडेतीनची वेळ आहे. आम्ही सकाळपासून मस्त मजा केलेली आहे, नारळ वगैरे फोडले खूप सारे आणि आता ऊन कमी झालं म्हणून शेतावर चाललो आहे. सगळेजण तर ऑलरेडी शेतावर गेलेलेच आहेत, आता आम्ही पण चाललो आहे आणि तिथे जाऊन आम्ही खूप सारे आंबे पण खाणार आहोत. वाजला ना आंबा?
मग बाजूला आमच्या घरात, पण आमच्या घरात
अरे थांब, माझा स्कार्फ पडला, मी काली झालो. बाबा उन्हाचा चटका नाव पाहिजे बघायला चल झालेलं आहे. उन्हाच्या भरातच या पोरांनी आम्हाला आणलंय जंगलामध्ये. शेतावर जायचंय, शेतावर जायचंय हट्टच केला होता. तर एकतर ऊन पण खूप आहे, मी उन्हाची बाहेर नाही जात, पण मुलांनी हट्ट केला म्हणून आली आहे. अँड आता भाजीच्या मळ्यावर आलोय. भाजी बघ
हा बाजी
यार, कशी मळा आहे, गेवडा कवाल थोडा मोठा वाल झालाय. असा का झालाय तो? पाणी ना घालता येठे बोलायला ना झेंडू भेंडू
झेंडू झेंडू
झेंडू भेंडू. हे इव कोबी कोबी लायले बा. हा बघा मग का काल तेवढूसा कुठला
मग काय, पण येतो मग होते येतो होता
नंतर टमाटी
थांबा हो तंबाखू
आमच्या संतुलले त्या टोमॅटो काय
हे बघ इथे इथे याचं पण घेतलंय कोबी.
टमाटर
कोबी बा बी आणला आता
तू दादा तिकडून काय करून चालले
वांगी आणि तशेली वांगी राहिली. नंतर टमाटी
नंतर उदान
वाल बा बेस बाजून फुलता बाजता बा वाल. मग आपले आपले मग पोपटेल बा बेसाय होत्या.
मुंग्या मुंग्या त्या मुंग्या खाशील तू. अरे काय होई मग काय दाण्यात गावला आता.
हम्म यार का असा तोडा गेलाय तुम्ही? या कासा झाड
अरे शेवंती शेवंती रे,
वांगी बघ
अरे शेवंती शेवंती
बेकार ऊन लागतंय बघ. टोमॅटो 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 हे माझ्या हाताला लागले, दुखतंय हात खूप.
मँगो
बघ इकडे बोटला बघ, हा बघ.
ये ये
हम्म. आ तू शान्या कोयता लागलाय त्याला, बेस होईल.
आता बेसोय
हम्म. नंतर टमाटा पिकलाय. वांगा दादानी भरपूर शेती केलेली आहे बाबा. तरी या टाइमला खूप कमी मळा लावलेला आहे, नाहीतर नेहमी खूप असतो.
पाहिजे
हा पूर्ण एरिया पॅक असतो पूर्ण. या टाइमला खूप बै हाय बैंगन
आमचा प्यायगन बैगन
बैंगन बैंगन व ती टमाटी लोंगळी पुरली.
आमच्या आता आता मोंगळे त्याने तेवढी सांभाळतो मोंगळ्या.
हम्म. तू काल मका कुठलास मग तशाला याला पाठवून दिलायस नंतर होती विहिरीत बा पाणी ना
आता तू अरे हिर आतले व
कसा मग गेल चाल बा भरली ती पुरी.
मग त्या पावसाळी होती
हम्म हा यात व्हिडिओ कडा याल वही व त्यानंतर टमाटा कडलाय माझल, माझ्यासाठी टमाटो आणलाय. बघू आता तुझ्या आबान माझ्यासाठी टोमॅटो काढलाय मुलांनी.
माजून वांगी
ए नंतर मक नंतर मक कवड.
घे.
ऐ काल तुम्ही टमाटे कुडाय जुगली? हे बघ गेलं वांगी, माझं वांग्याची भाजी वही हो.
ये वांगी घे.
मग तू दे कुडून वांगी ने वांगी ने.
आता नाही.
तुम्ही रे येड्यांचा पूर्वा वनेल समजला ना, मग भांडल रोग आलाय तुम्हा वही.
काय काय
काल कुडता वांगी टमाटी
एक सेकंड रुको जरा, सबर
मशीन.
सेकंड. बघा टमाटो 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 टमाटर
टोमॅटो टमाटर टमाटर टमाटर
कोबा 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 मिरची
हो नंतर वांगू उपटलेला आहे, कांद्याचाही शेत घेतलाय बेसाय मग.
या काय
चला मग ती त्याची पाती का ना कुडली त्याची बाबाजी करता.
काय तुला
हम्म जाताना घेऊन जाईन देशी ना.
हो I I देते
चला टोमॅटो तुम्ही उन्हाची आणली रमा जलपुरी. माझा हात दुखतोय, कोयता लागलाय. आणि नारळ पोडाय चालली ती, नारळ पोडाय. माझ्या दादाच्या इथलं ना हे हे घर आहे, मला खूप आवडतं, म्हणजे माझं फेवरेट आहे. कारण की एकतर ना हे सगळ्यात म्हणजे बघू शकता तुम्ही कुठे आजूबाजूला घरं नाही आहेत आणि हे एकच घर आहे. खूप छान आणि असं जुनं टाईप आणि एकांतात आहे, त्याच्यामुळे मला हे घर खूप जास्त आवडतं. जाम भारी वाटतंय ना, माझं फेवरेट घर आहे. मला अशीच घरं आवडतात ना मुली. आपल्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग्सपेक्षा आपल्या गावाकडची छोटी छोटी घरं खूप छान असतात. पूर्ण जंगल आहे इकडे. पावसाळी छान क्लायमेट होते, एकदम ग्रीन ग्रीन होता, ग्रीन ग्रीन. ही पालखी सगळी सोबत आले नंतर त्याचा काय. <laughs> या बैलाला सोडत नाहीत का, बांधूनच ठेवता?
त्याला मी लावतो.
आत लावाय ना सोडाय बघ काय वय त्याजल. करंदा कुठं व ती करंदा आहे बाजली.
राजा
आजा आजा काय खाजा काजा.
राजा राजा.
हा इथेच आम्ही मागे पोपटी लावली होती, जी माझ्या तुम्ही मिनी ब्लॉग मध्ये पाहिलं होतं. या शेतामध्ये पोपटी लावलेली. व त्या कोणाचा रमळा काय रे आपला बेसाय मग अननस तोडायचं. चला ओ त्या काची झाडात तर उडवली मग त्याचं पाणी ना घालताय तुम्हाला. नंतर फणसा नंतर त्यांचा काय. ही बघा फणस पण आलेली आहे छोटी छोटी. दाखव पूर्वा आस्ता या ठेव दे हास नंतर तेच आहे काय कोवळा आहे. हे जून मध्ये पिकतील ना सगळे, पावसाळ्यात पावसाळ्यात पावसाळ्यात.
हो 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 रे पावसाळ्यातच.
हो रे हो रे.
हो रे नंतर ए तुम्ही नका ओकू, चला ओकू नका पोकू नका पोकू
नंतर पाणी कासव. चला ओखू नका आणि फुकू नका. चला याय मग. होय मग संध्याकाळी पोपटी लावायची.
हम्म?
मग या काय वालाच्या भाषे गात पुरे तुमच्या इथे असती ना.
काय काय
चला फायनली फायनली शेतावर आम्ही आमच्या आलेलो आहोत. खूप चालत चालत आले, तसं जवळच आहे, दहा पंधरा मिनिटच्या डिस्टन्सलाच आहे. बट आमच्यासाठी ते पण खूप जास्त झालं, म्हणजे आपल्या माणसांसाठी, कारण आपल्याला चालणं हा प्रकार माहीतच नसतो, त्याच्यामुळे आपल्याला छोटंसं अंतर पण खूप मोठं वाटतं. अँड फायनली आलोय आम्ही आता शेतावर आमच्या. नंतर ठीक आहे तू चाल नंतर त्या काही काय चवळीच्या शेंगा आहेत ना या.
हो हो
हा या बघ इकडे दुधी केवढा मोठा आहे. नंतर या या इकडे मग दुधीनी हलवा, दुधी हलवा कराय. ह्या बघ दुधी हलवा करण्यासाठी. नंतर तेच काय ना तिथे पण आहे तो बाई एक. होय नंतर दुधी हलवा कराय.
हो मी दगडा.
या आपलीच आहात ना दुधी, मी हलवा.
हो
चला पुढं पुढं चाली करा.
चला आता पुढं चला आता पुढं काय नाही काय नाही पुढं.
चला चल पुढं काय नाही ना, खूप आहे आपला. चल नंतर पूर्वी आजताचा काय नंतर कोणाचं केलं ना
ए दादी त्याला पाकडा केला.
ये नंतर आमचा घर मळ्यावरचा शेतावरला घर माझ्या नावावर करणारास ना मग काय, पण मा मेहनत ना कराय काय शेतात रोग पडून तुझ्या वही या काही जात दगड बिगड ना आपल्याला उचलतायत बाबा. तू घर बांधून दे माझ्या नावावर करून टक. हे आमचं शेतावरचं घर आणि हे इकडे नवीन घर बांधतायत. रोग येऊन ते जवळी फॉरेनची रोईनच आहे मग काय, फक्त ते जल उन्हात ना जायला लागत. दादाचा टी शर्ट चोरलाय मी. नंतर आवाज ना मोठा घर पण नंतर. अरे पण माझं बसताच नाही येत त्याचा काय. हा बसलो
देख कसा आंबा आहे, हिरवा हिरवा.
हिरवं हिरवं काय सांगता त्याजल?
मँगो मँगो
मँगो सांगता. मग ते माझं खाऊन दे. तुझं नको ना?
या हत्या
काल तू काल खाते बाकुल्या पोरांना नाव काय आंबा ना काल
काता काता काता.
एकलीच काय? हा ऊन लागलाय पका.
<laughs>
मसाला आंबा कुठं चला पहिला नंतर होते आंब. दादा
हो बघ आंबा, हो बघ
वने यो आंबा कुडू ना एकच एक काय आलंय नको
कुडा कुडू
तू काय यावं येट जरा.
आत्या कुडू
मग काय हे काय येट आहे बाय.
थांबा तुला
नंतर त्यात येट कवडी रोग आलाय तुझं वई.
कुड चमचा आता ती कुडल ती कुडल
काय करीतेस व आव पण ते वाल सुगट टाकलं भई होती गडीन.
तुमचा करू
येट ये चिमीट चिकून फोडून टक टक फोडून. हम्म
नको आता
नंतर ते काय का
दे मला नको काय मला नाही
तुझा गेला तर काय होईल? नको. देख आमची माणसं कशी येतात व्हिडिओत. काय करताय हे?
टोपला.
टोपला नाही काय शोपीस बनवताय तुम्ही लाकडाच्या काठ्यांपासून.
Showpiece showpiece.
त्याच्यामध्ये झाड माझ्यासाठी झाड हँग करायचे त्याच्यामध्ये ना. हँग म्हणजे अटकवणं, वरती लटकवाय बघ काय.
Okay okay
Thank you
Thank you. मंडळ आभारी आहे.
thank you.
कोणता मंडळ आहे तुमचा?
Pingla.
Pingla मंडळ.
ढिंडला
आलंय ला पुरा डोनूक रोग आलाय तुम्हाव.
आमचा चांग मंडळ.
कसा पत्ता खेळायचा रायशान?
एक नंबर.
एक बस आहे पिटवया.
अजून एक
आय शपथ.
डोडेर.
मला भूक लागते.
खाना खातो ना आता.
आम्ही तर विहिरीत आता उडी घालवतो.
आता शेतावरून आंबे वगैरे खाल्लेले आहेत. आता निघतोय घरी जाण्यासाठी आणि उद्या पुन्हा येऊ, कारण की उद्या मी घरी जायला निघणार आहे.
बाय.
सो सो जाताना मला भाजी वगैरे न्यावी लागणार आहे खूप सारी. म्हणजे मी आली की नेहमीच नेते. सो त्याच्यामुळे आज नाही ती कलेक्ट करणार, उद्या करेन. कारण आज जर कलेक्ट केली तर ती काही म्हणजे खराब होऊन जाईल. म्हणून मग उद्या संध्याकाळी पुन्हा येऊ आणि पुन्हा मग थोडी व्हेजिटेबल्स कलेक्ट करून पुन्हा जाऊ आणि मग मग डिरेक्ट ती घरी.
सांग मला दगड बघ सांग मला दगड बघ दगड बघ.
कुठं?
दगड भुंगा. हा हा वायदवे आमच्या शेताचं नाव दगडभुंगा आहे. म्हणजे इकडे हा जो एरिया आहे त्याला दगडभुंगा म्हणतात. म्हणजे नॉर्मली आपण जेव्हा बोलतो ना कुठे चाललोय दगडभुंग्याला जा तू ना. नीलू नीलू देख, गोरेचा शेत ना, गवारीचं शेत आहे पूर्ण मळा गवारीचा.
हो.
गवारी पण आलेली आहे. गवार गवारी काय का तुम्ही केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये दुधी आलेला. तर मी तर उद्या नेणार आहे, आज नाही नेणार. मे बी आज संध्याकाळी दुधी हलव्याचं प्लॅनिंग होणार आहे घरी, त्याच्यामुळे येताना वहिनी आणणार आहे शेतावरून. पण उद्या मी नेणार आहे बाबा, कारण मला दुधी हलवा आवडतो. म्हणजे माझ्यापेक्षा स्पेशली पप्पांना खूप आवडतो. सो स्वीट्स म्हणून मी करते. बघा केवढे सारे आलेले आहेत.
दूध हलवा ना, दूध हलवा, दूध हलवा.
मग काय तर तर दुध्या का आली तो येठ रोग आलाय त्या जाऊ.
मग ते दूध हलवा सांगतेस, दूध हलवा
मग काय
इकडे
दूध हलवा.
कोणाचा मळा आहे? तोंडलेचा
बाबा.
आहे, तोंडलेचा मळा आहे ना.
तोंडली तोंडला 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 तोंडला
मग येतो आम्ही. राणी माझ्या मळ्यामध्ये दिसशील काय
या बघ कलंगडा.
ना? दिसाय काल दिसाय बा.
ऐ आता या बघ कलंगडी.
नंतर नंतर कलांगडू ताम कडला. चला फुला घालून घालून माझा फुलपाखरू केलाय डोक्याचं पोरीनी. चला
आणि तुझ्या वाटेल
तोंडाल तोंड
अर्धी सांडली तोंड नंतर तोंडल्या तोडल्या.
मग काय तोंडली माळा
हा हे काय होऊन द्याल नंतर ते जा काय तोंडल्याचा.
तोंड
किन्यान
ये इकडं पूर्वे. बॉडीगार्ड्स माझ्या सोबत आहेत सगळे. मी हरवली म्हणून बॉडीगार्ड सगळे सोबतच आणलेले आहेत. आ काटे काय या करवंद देऊ करवंदा बाजता म्हणजे काळकुडाची र कशी
आम्ही चढतो.
मग कसा हम्म
आ
करवंदा आमच्या बैलाच्या चला आता
मग काय
किलो
बारीक कोळी करवंदा
हम्म
चढ
करवंद ही बघा करवंद पण आलेली आहेत.
बारीक
ऐ हम्म करवंदा कुडा.
ऐ काहीतरी कोटा करा त्यात कुडा.
होय आत्या, आमच्या बैलाच्या बरसा तेवढी काय
हम्म काट लागते. थांब.
असताशी
असा तो ओय पुरे टोपान आणि पटकन
मी खाऊ खातीये आणि माझी सगळी पोरं आत्याचे लाड पुरवतात. मी लाडाची आत्या आहे ना, that's why. हम्म काट लागते हो दीदी.
नीलू उधार चढ्या तिथं काटा आहात ना.
आत्या बरं बैला शेट येशील, बैला शेट येशील.
हा हा काल
बैल मारता हो.
करवंदा कुडाय, करवंदा कुडाय. आत्या करवंदा तेटलाच बैल मारितो.
हम्म हा
त्यात मार चढेल ना.
तुझ्या लात मार ना.
दिदे लागल चल.
मग काय दुरी नाही.
तुझ्यासाठी आम्ही खूप
पाच झालं काल पुढे ते एवढं चढवून दा बाबू पुढे लागल.
मग तुला चिटू वाटायला
तुझ्यासाठी आम कुडतो.
हा
चिटू वाटायला तुझल.
मग काय
चुटू नाका करू.
आम्ही करवंद आणा गेलो तिकडं पार.
फुल टोपा
कॅमेरावर हात काढ सुबा. हा
सात जणी सात जण सात जणी आम्ही करवंदा गेलो, करवंदा खुडायला.
दिदे आरती वा काल चल. आणि याचाही नाव काय घे.
एक नीलू गेला तर करवंदा खुडाय तर त्या जर काटरला
चल पुरा बाजूला चल.
तो उतरलाय.
आता पडदा गोड आहे भोपला.
भोपळा हा मी कलिंगड समजते, मी कलिंगड समजते.
नाही
बघ मग टाका लांगडो बाकोडीत ना.
कुठं आहे?
या बघ.
Thank you ते भैया भैया त्या त्या कलांगडे.
ओय बारक्या या
Thank you thank you या बघ इतक्या पण thank you Nilu Nilu thank you thank you thank you.
Thank you thank you thank you. आता पाय देऊ नको जाऊ.
सगळेजण मला फुलं आणून लावतायत, तरी अर्धी फुलं काढलेली आहेत, अजून बाकीची भरतात. बर बाबा बर. कवडा रे सगळा लावणार आहे आज.
त्याला पुन्हा आवडेल आता इथे
आता वेदा पळ
दिसताय ना पुन्हा.
नाही
एक दिस एक दिसत नाही ना.
आत्या नवरी सबले.
नवरीच केले ना माझल.
थांब थांब आता थांब. या एकला तर दिसत हो त्याने
बारीक ऐ पळा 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 नीलू पळ.
व्हिडिओ चालू केले ना
ए
तू बाजी दे या घाल तू. धाव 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 धाव
धावतोस का? धाव धाव. आले ग बाया आले.
धाव.
झालं.
आज
हा बघा अजून जरा फुल आणता, अजून केवढा रे?
बापरे नवरी करून अंग
आज बाई नवरी नटली काल बाई सुपारी फुट.
अय बाजार आता नको
माया काय ना बरं इकडं काय
आज बाई नवरी नटली काल बाई सुपारी फुटवरी.
झाला बस.
नवरी
आपण नको.
भैया आती आती भारी.
आत्या.
आता जोडी फुला गायली तर जोडी चालू ठेव व्हिडिओ. काय तू गायली ना? बघा मला काय केलंय सगळ्यांनी मिळून. या आता सगळ्या जणी
चला बिकरी द्या, घे घ्या त्या
बघा. ये आमचा फुल, आयो आयो मग आमचा फोटो काढ ये.
घे
दादा ये.
दे माझं
उडी फुला घालाय.
आल्या ग बाया आल्या
ये तू बाई या ठिकाणी उभा राहा.
गेलाय ना बक्षीस भेटा बक्षीस.
अंगणी आल्या.
वन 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 टू थ्री.
काय कर
आमच्या आत्याच्या
आत्याच्या
चॅनलला सबस्क्राईब करा.
चार सप्लाय करा, सप्लाय.
करा.